आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सरकार महर्षी दादासाहेब रावल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था शिंदखेडा येथे शिवराज्याभिषेक दिनानिमित्त भव्य रॅली आणि व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन व्हिडिओद्वारे ऑनलाईन पद्धतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले असल्याचे आयोजकांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी IMC ITI chairman Sanjay Raghunath Chaudhari हे होते. शिंदखेडा येथे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या परिसरातून भव्य अशा रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने करण्यात आली. पुढे माळीवाडा तर मार्गे भगवा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक मार्गे शनी मंदिर चौक, माळीवाडा आणि पुढे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या परिसरात रॅलीची सांगता करण्यात आली. सदर रॅलीमध्ये संस्थेतील शिक्षक, कर्मचारी आणि प्रशिक्षणार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. सदर रॅली ही संस्थेचे प्राचार्य श्री देवी साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमाने पार पडली. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभागीय संयोजक संजय साहेबराव चौधरी हे होते. संस्थेतील कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी या व्याख्यानाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत पाटील आणि वायकर मॅडम यांनी केले. मान्यवरांचे आभार भागवत डिगराळे यांनी मानले आणि कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी जतीन बोरसे, शिंदखेडा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.